नमस्कार. आता पंकजला तर पोलीस घेऊन गेलेले असतात, त्यामुळे निरूपा आणि देविका खूपच रडत असतात. त्यांना काय करायचं हे समजत नसतं. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस हे पंकजला चांगलेच मारून त्याच्याकडून सत्य वधवून घेतात. आता पंकजने तर गुन्हा कबूल केलेला असतो, मग आता काय करावं हे निरूपाला समजत नसतं. सत्या येऊन निरूपाला सांगतो, निरूपा तुझ्या बबड्याने गुन्हा कबूल केला आहे की त्यानेच पैसे चोरले आहेत. तेव्हा निरूपा म्हणते, काय, माझ्या बबड्याने गुन्हा कबूल केला? तेव्हा सत्या म्हणतो, हो मग करणारच, पोलिसांनी थर्ड डिग्री दिली, थर्ड डिग्री देताच लगेच त्याने गुन्हा कबूल केला आहे आणि मी तसा पुरावा देखील दिला आहे. तेव्हा देविका म्हणते, तू कोणता पुरावा दिलास? तेव्हा सत्या म्हणतो, त्या दिवशी नाही का आपण सर्व गेम खेळत होतो, तेव्हा मी इथे शूटिंग करायला मोबाईल ठेवला होता. आपण कसे गेम खेळतो, आपण कशी मजा करतो, कशी पार्टी एन्जॉय करतो, हे सगळं आठवणीत राहावं म्हणून मी इथे या फ्लॉवर पॉटमध्ये मोबाईल ठेवला होता रेकॉर्ड करत, आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये मला आता पंकज हा ते पाकिट चोरताना दिसलं आहे. अगं तो पाकिट घेऊन इकडे बाहेर आला होता. जेव्हा मी त्याला खुर्ची आणायला सांगितलं ना, तेव्हा ते पाकिट त्याच्या पॅन्टमधून पडलं, तेव्हा त्याने ते पायाने टेबल खालती ढकललं. आणि जेव्हा संगीत खुर्च्या खेळलो आम्ही आणि खेळून झाल्यावर तुम्ही खेळायला लागलात तेव्हा त्याने ते उचललं. हा बघ, हा पुरावा बघ. आता निरूपा आणि देविका ते बघतात तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते की हो, हे 1 लाखाचं पाकिट तर पंकजनेच चोरलं आहे. आता निरूपाला पंकजचा खूप राग आलेला असतो. निरूपा पोलीस स्टेशनला येते आणि पंकजच्या चांगल्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या कपाटाला हात लावून पैसे चोरून घेण्याची? अरे आधीच मी तुला सांगितलं होतं की ते पैसे मिळणार नाही, ते बाबांचे पैसे आहेत, तरीसुद्धा तू का त्याला हात लावलास? तेव्हा पंकज रडत सांगतो, आई मला आणि देविकाला फिरायला जायचं आहे, तिथे आम्हाला 60,000ची गरज आहे. देविका मला म्हणाली आपलं सगळं फ्री खर्च होणार आहे, फक्त आपल्याला 60,000 रुपये भरावे लागणार आहेत. तुला माहीतच आहे मला तर नोकरी नाही, मग मी 60,000 रुपये कुठून आणू? मग मला आठवलं ते पाकिट आपल्याकडे आहे, म्हणून मी ते पाकिट चोरलं. आणि निरूपा म्हणते, चोरलंस तर चोरलंस आणि त्या मीराच्या भावावर आळ टाकलास, किती खोटा आहेस रे तू. त्या पनवतीकडे तुझा पुरावा आहे, त्याने रेकॉर्डिंग दाखवलं आहे आता पोलिसांना. ते ऐकून पंकजला धक्का बसतो. निरूपा म्हणते, आता काही तुला पोलीस सोडत नाहीत, जर त्या पनवतीने आणि मीराने केस मागे घेतली, तुझी ही कंप्लेंट मागे घेतली तरच काहीतरी होऊ शकतं. तेव्हा पंकज आता घाबरतो आणि मग थोड्या वेळाने सत्या आणि मीरा तिथे येतात. तेव्हा पंकजा जाऊन मीराचे पाय पकडतो आणि म्हणतो, मला माफ कर, खरंच माझं चुकलं, मी तुझ्या भावावर आळ घातला. अगं ते पैसे मीच चोरले होते, मला पाहिजे होते म्हणून, खरंच माफ कर, पण ही कंप्लेंट मागे घे ना मीरा, ही कंप्लेंट मागे घे. तेव्हा लगेच पंकजा परत सत्याचे पाय पकडतो आणि म्हणतो, अरे तू तरी घे ना सत्या कंप्लेंट मागे, अरे मला इथे नाही राहायचंय, खूप मारतात रे, अरे खरंच मला इथे झोप देखील लागत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, कशी लागेल, फुसक्याला एसीची सवय आहे ना, इथे तर एसी नसेल, मच्छर असतील, जा खा खा, खाऊ दे जरा मच्छरांना, तुझं रक्त पिऊ दे, कळेल तुला.
बिना एसीचं झोपणं कसं असतं ना ते कळेल. असे सुद्धा दिवस अनुभवून बघ रे. दुसऱ्यांना त्रास दिला, दुसऱ्यांवर खोटा आळ घेतला की कशी आपली हालत होते हे तुला कळलं पाहिजे. आम्ही काही कंप्लेंट वगैरे मागे घेणार नाही. चल ग धूमकेतू. आणि सत्या मीराला घेऊन निघून जातो. आता निरूपा आणि देविका तर डोक्यालाच हात लावतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.